काल रात्री सुमारे 8:40 वाजता पोखरण नंबर 2 येथील अनिल वाईन्स या दुकानाबाहेर उत्तर भारतीय रिक्षाचालकाने घातलेल्या धिंगाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर काही तासातच चितळसर मानपाडा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. शैलेंद्र यादव असे या रिक्षाचालकाचे नाव असून त्याने मनसे अध्यक्ष राज ठाकरे व ठाणे पालघर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याविषयी अतिशय अभद्र भाषा वापरून अवाच्य शिवीगाळ केली होती. सदर प्रकरणानंतर मनसे नेते अविनाश जाधव व ठाणे शहर प्रमुख रवींद्र मोरे चितळसर मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी सुनील वरुडे यांची भेट घेतली व संबंधित घटनेबाबत कडक कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून पुढील कारवाईवर सर्वांचेच लक्ष लागले आहे. घडल्या प्रकरणी मनसे सैनिकांनी पोलीस स्टेशनच्या आतच त्याला जो महाप्रसाद द्यायचा तो पोलीस स्टेशनच्या आत दिला असून जो कोणी राज ठाकरे यांच्या बाबतीत बोलायची हिंमत करेल त्याला जगातील कोणत्याही कोपऱ्यातून शोधून आणून मनसे स्टाईल चोप दिल्याशिवाय राहणार नाही असा धमकीवजा इशारा दिलाय. आमच्या नादाला लागू नका, नाहीतर तुमचा कार्यक्रम फिक्स आहे अशी तंबी दिली. हे सर्व भारतीय जनता पक्षाचे कारस्थान असून अशी भडकाऊ विधाने करतात, त्यामुळे त्यांची हिंमत वाढते. भारतीय जनता पक्षाला हेच हवं आहे. या महाराष्ट्रात मुंबई परिसरात उत्तर भारतीय आणि मराठी असा वाद निर्माण होऊन उत्तर भारतीयांची सहानुभूती आणि मतं मिळावी यासाठी ही उठाठेव आहे.
मला वाटतं त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम हा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आता झालेला आहे. आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला जो काही महाप्रसाद द्यायचा आहे तो पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दिला. जो कोणी राजसाहेबांच्या बाबतीत बोलायची हिंमत या महाराष्ट्रात या ठाण्यात करेल तो कुठे आहे याचा आम्ही कधीही विचार करणार नाही. तो जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात असेल त्याला महाराष्ट्र सैनिक चोप दिल्याशिवाय राहणार नाही आणि आताही तेच घडलेलं आहे. मी परत सांगतो, आमच्या नादाला लागू नका. हा, ते भैये बिये तुम्ही तुमच्या घरी राहा. आमच्या नादाला लागलात तर तुमचा कार्यक्रम फिक्स आहे. आणि याच्या पुढे उरलेल्या पण भैयांना माझी तंबी आहे की आम्ही तुमच्या नादाला लागलेलो नाहीये, तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आमच्या नादाला लागलात तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, ही आमची तुम्हाला तंबी आहे.
तर कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे का?
हे सगळं भारतीय जनता पक्षाकडनं सुरू आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जे काही भाडखाऊ नेते जे काही स्टेटमेंट करतायत ना सगळीकडे, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढते. आणि त्यात भारतीय जनता पक्षाला तेच हवं आहे की या महाराष्ट्रात मुंबई ठाण्यासारख्या परिसरात उत्तर भारतीय आणि मराठी असा वाद क्रिएट व्हावा आणि त्यातून उत्तर भारतीय लोकांची सहानुभूती मिळावी आणि मतं झोळीत पडावी, यासाठी जे असे लोक स्टेटमेंट करत असतात. मी परत सांगतो, निवडणुका जवळ आहेत, निवडणुका राहिल्या बाजूला, निवडणुका येतात जातात, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर चुकीचं वाक्य करायचं जर तुम्ही ठरवलं किंवा बोललात तर तुमचे हातपाय गळ्यात दिल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. आणि त्याची प्रचिती आता त्याला आलेली आहे वरती, आणि भविष्यात ज्या वेळेला त्याची बेल होईल तेव्हा पण येईलच.
आणखीन त्याच्यासोबत.
मनसेचा लोगो पाहिल्यानंतर त्याला हा राग अनावर झाला. कुठेतरी आता तुमच्या चिन्हावरून देखील, भगव्या रंगावरून देखील हा आक्षेप वाटतो लोकांना.
माझं मत आहे की त्याला कशामुळे राग आला मला माहित नाही, पण त्याला त्याच्या आधी काही marathi मुलांनी, हा विषय असा आहे की तो रात्रीचा विषय होता, तो दारू प्यायला होता, तिथे नाक्यावर काही marathi मुलं उभी होती आणि त्याने त्याला टोकला तिथे, तर त्याच्यावरनं marathi बोलण्यावरनं तो वाद सुरू झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर आमचा मनसेचा एक बॅनर होता, तो बॅनर बघून तो बडबड करायला लागला. त्याच्यानंतर रात्रीची वेळ होती, ते सगळे 4-5 जण एकत्र होते, तो मुलगा एकटा होता, त्यांनी तिथे काही रिॲक्ट केलं नाही. पण सकाळी आमच्या सगळ्या टीमला त्यांनी कळवलं आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघाल, आज सकाळपासूनच आमची सगळी पोरं त्याला शोधत होती. आम्ही पोहोचायच्या 2 मिनिटं आधी तिथे पोलीस पोहोचले आणि तो पोलिसांच्या हाताला लागला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आणला. आता पोलीस स्टेशनला आणल्याच्या नंतर आम्ही पण घुसलो आणि त्याला जो काय प्रसाद द्यायचा आहे त्याचा पाहुणचार पूर्ण महाराष्ट्राच्या marathi स्टाईलने आम्ही केलेला आहे.
हे सरकार म्हणतं हिंदुत्ववादी सरकार आहे, भगवं सरकार आहे, परंतु शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांच्या अगदी हाकेच्या अंतरावरतीच अशा प्रकारचं शिवीगाळ देखील होते.
अहो एक मिनिट, कोणाचा हा बालेकिल्ला नाहीये. कशा काय बालेकिल्ला होऊ शकतो? काय काय बालेकिल्ल्याची व्याख्या काय? म्हणजे त्यांचे नगरसेवक आणि आमदार आहेत म्हणजे बालेकिल्ला. हा बालेकिल्ला ठाण्याचा marathi माणसाचा आहे, हा इतर कोणा माणसाचा नाहीये. म्हणजे निवडून आले म्हणजे बालेकिल्ला होता का? आमच्याकडे हजारो पोरं आहेत अशी की marathi माणसावर कोणी काय केला तर अंगावर जातील किंवा त्याचे हातपाय तोडतील. मग आमचा पण बालेकिल्ला होतो जो marathi माणसाचं संरक्षण करतोय. हा, त्यामुळे हा बालेकिल्ला वगैरे कोणाचा नाही, हा marathi माणसाचा बालेकिल्ला आहे आणि आम्ही त्याचे रक्षण करतो.